आपण पाहत आहात Metro City Live.
सत्यमेव जयते। दिल्लीस्थित क्राईम इन्व्हेस्टिगेशन बोर्ड – ऑल इंडिया स्पेशल क्राईम इन्व्हेस्टिगेशन फोर्स यांच्या वतीने जनहितासाठी एक महत्त्वाचे आणि सकारात्मक आवाहन करण्यात आले आहे. नववर्षाच्या स्वागताच्या पार्श्वभूमीवर समाजात वाढणाऱ्या व्यसनांच्या प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी दारूपासून दूर राहा आणि दूध पिऊन नववर्षाची सुरुवात करा, असा संदेश नागरिकांना देण्यात आला आहे. हा संदेश राष्ट्रीय महासचिव अशोक जयचंद्र झा आणि त्यांच्या संपूर्ण टीमच्या वतीने देण्यात येत असून, समाजात सुसंस्कार, आरोग्य जाणीव आणि सकारात्मक जीवनशैलीचा प्रचार करणे हाच या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. क्राईम इन्व्हेस्टिगेशन बोर्डच्या मते, नववर्ष साजरे करताना जबाबदारी, शिस्त आणि आरोग्य यांना प्राधान्य देणे गरजेचे आहे. व्यसनमुक्त समाज निर्माण करणे आणि तरुण पिढीला योग्य दिशा देणे हीच या मोहिमेची खरी ताकद आहे. या उपक्रमाचे नेतृत्व राष्ट्रीय अध्यक्ष मुनेन्द्र सिंग चौधरी, राष्ट्रीय उपाध्यक्ष दीपांकर सुशीलकुमार घोष, राष्ट्रीय महासचिव अशोक जयचंद्र झा आणि राष्ट्रीय तपास अधिकारी विक्रांत राऊल यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत आहे. जनतेने या उपक्रमात सहभागी होऊन नववर्ष सुरक्षित, सुदृढ आणि संस्कारक्षम पद्धतीने साजरे करावे, असे आवाहनही यावेळी करण्यात आले आहे.